शिर्डीलगत असलेल्या निघोज गावात ग्रामस्थांच्या सेवेसाठी तीन लाख रुपये खर्चाच्या लोकवर्गणीतून घेतलेल्या वैकुंठ रथाचे लोकार्पण हरिभक्तपरायण संजय महाराज शेट्टे आणि निघोज ग्रामपंचायतचे उपसरपंच बाळासाहेब मते, माजी सरपंच राजेंद्र मते, राहता बाजार समितीचे संचालक शरद मते, उद्योजक संजय गव्हाणे, पोलीस पाटील नानासाहेब गव्हाणे, ग्रामपंचायत सदस्य संजय मते, ज्येष्ठ कार्यकर्ते प्रकाश मते आदी मान्यवरांच्या उपस्थितीत वैकुंठ रथाचे पूजन करून लोकार्पण करण्यात आले. यावेळी बोलताना हरिभक्तपरायण संजय महाराज शेट्टे यांनी म्हटलं आहे की माणसाच्या मृत्यूनंतर अंतिम संस्कार आणि त्यासाठी ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून घेतलेल्या वैकुंठ रथाच्या माध्यमातून मोठे सेवाभावी काम झाले आहे. त्यातून मोठा पुण्यसंचय होणार असून तो येणाऱ्या पिढीसाठी मोठे सत्कर्म ठरेल असा विश्वास व्यक्त केला. वैकुंठ रथ लोकांच्या दुःखद घटनेत मोठा आधार ठरणार आहे. हा आकर्षक रथ तयार करण्यात आलेला आहे. प्रसंगी गौरव गाडेकर, शिवाजी मते, भाऊसाहेब मते, चंद्रकांत मते, बाळासाहेब मते, ग्रामविकास अधिकारी चंदन गोसावी आदी ग्रामस्थ उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.